चला जाणून घेऊया न्यूरोप्लास्टिसिटी म्हणजे काय. न्यूरोप्लास्टिसिटी म्हणजे ब्रेन प्लास्टिसिटी. थोडक्यात ब्रेनचं स्ट्रक्चर, फंक्शन, त्याची विचार करण्याची आणि रिस्पॉन्स करण्याची क्षमता, तुमचे अनुभव, विचार, भावना, आजूबाजूचा परिसर आणि तुमची वागणूक या गोष्टीला बदलण्याची क्षमता. न्यूरोप्लास्टिसिटीचे दोन प्रकार आहेत. एक म्हणजे स्ट्रक्चरल प्लास्टिसिटी आणि दुसरी म्हणजे एक्सपिरियन्स डिपेंडंट प्लास्टिसिटी. आता पाहूया स्ट्रक्चरल प्लास्टिसिटी म्हणजे काय. स्ट्रक्चरल प्लास्टिसिटी म्हणजे ब्रेनमधली नवीन न्यूरॉन्स व नवीन सिनॅप्टिक कनेक्शन्स निर्माण करण्याची क्षमता. आता पाहूया एक्सपिरियन्स डिपेंडंट प्लास्टिसिटी. ही म्हणजे तुम्ही जितका जास्ती एखादा विचार किंवा कृती करता तेव्हा तुमचा ब्रेन जास्तीत जास्त त्या गोष्टीला धरून ठेवतो. उदाहरणार्थ, जर तुम्ही रोज ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिस करायला सुरुवात केली की ब्रेनमधला काही भाग ॲक्टिवेट होतो आणि तुम्ही नॅचरली ग्रॅटिट्यूडकडे जाऊ लागतात. डोनाल्ड ओ हेब हे एक सायकोलॉजिस्ट होऊन गेले आणि त्यांनी एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये एक वाक्य तयार केलं होतं, ते म्हणजे "Neurons that fire together wire together." म्हणजेच जेव्हा दोन न्यूरॉन्स एकाच वेळी ॲक्टिवेट होतात तेव्हा त्यांच्यामधील कनेक्शन जास्तीत जास्त स्ट्रॉंग होते आणि हे असं सतत होत राहिलं की एक स्ट्रॉंग न्यूरल पाथवे तयार होतो आणि त्यामुळे एक हॅबिट तयार होते. आता एक प्रत्यक्षात उपयोगात आणण्याचं उदाहरण देते. जेव्हा तुम्ही एखाद्या गच्च झाडीत चालायचं ठरवता तेव्हा सुरुवातीला खूप त्रास होतो, पण नंतर काही दिवस त्याच झाडीतून चालत गेलात की त्याची पायवाट बनते आणि असेच तुमच्या ब्रेनमध्ये न्यूरल पाथवे म्हणजेच न्यूरॉन्सची पायवाट बनते. आता समजून घेऊयात की हे नक्की सगळं कसं वर्क होतं. Repetition creates wiring. जेव्हा तुम्ही एखादी नवीन चांगली सवय लावून घेण्याची ठरवता, जसे की मेडिटेशन, व्यायाम किंवा चांगला विचार करणे, तेव्हा तुम्ही रिपीटेडली सेम न्यूरॉन्स फायर किंवा ॲक्टिवेट करता. त्यामुळे रोज सेम न्यूरॉन पाथवेज प्रभावी होतात. जुन्या सवयींना तोडणे यावर न्यूरोप्लास्टिसिटी कशी उपयोगी ठरते हे पाहूया. जेव्हा तुम्ही तुमच्या जुन्या निगेटिव्ह सवयी किंवा विचारांना, जसे की आळस करणे किंवा कंटाळा करणे किंवा सेल्फ डाऊट्स यांना सोडण्याचा प्रयत्न करता तेव्हा त्या न्यूरॉन्सचं कनेक्शन कमकुवत व्हायला लागतं, कारण आता तुम्ही ते वापरत नाही आणि त्याला सिनॅप्टिक प्रुनिंग असे म्हणतात, म्हणजेच एखाद्या गोष्टीला ब्रेनमधून काढून टाकण्याची प्रक्रिया.
लक्षात घ्या, awareness plus intentions equals to change. म्हणजेच जाणीवेने किंवा ठरवून केलेले प्रयत्न म्हणजेच कॉन्शियस एफर्ट्स आणि सजगतेमुळे न्यूरॉन्स बदलायला मदत होते. जेव्हा तुम्ही जाणीवपूर्वक तुमचं लक्ष तुमच्या ब्रेनच्या रिवायरिंगवर ठेवता तेव्हा तुम्ही ऑटोमॅटिकली तुम्हाला जे बनायचं आहे ते बनता. प्रत्येक विचार, वागणूक किंवा प्रयत्न तुमचे ब्रेन रिवायर करते. तुम्ही तुमच्या आत्ताच्या माइंडसेटपासनं सुटका करून घेऊ शकता. त्यासाठी कॉन्शियसली आणि सरावाने तुम्ही नवीन पॅटर्न्स ब्रेनमध्ये बनवू शकता. तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्याप्रमाणे ब्रेनला इन्स्ट्रक्शन्स आणि कमांड देणे गरजेचे आहे. फक्त त्यासाठी रिपिटेशन आणि फोकस असायला हवा. आता बऱ्याच लोकांना प्रश्न पडू शकतो की ब्रेन नवीन रियालिटी कशी काय बनवू शकतो? तुमचे विचार आणि भावना तुमची रियालिटी बदलू शकते हे असे lawofattraction शिकवते आणि न्यूरोप्लास्टिसिटीने हे सिद्ध करून दाखवलेले आहे. आता पाहूया मॅनिफेस्टेशन प्रोसेसमधले न्यूरोप्लास्टिसिटीचे कार्य. तुमचा ब्रेन नेहमी तुमचे डॉमिनंट विचार, विश्वास आणि इमोशन्स ॲक्सेप्ट करत असतो. जेव्हा तुम्ही एखाद्या परिणामावर जसे की अबंडन्स, प्रेम किंवा सक्सेस यावर लक्ष देता तेव्हा तुमचा ब्रेन स्वतःला बदलायला लागतो. जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट मेंटली रिहर्स म्हणजेच पुन्हा पुन्हा एका परिणामावर किंवा भविष्यातील सुखद घटनेवर मनाप्रमाणे विचार करत राहता किंवा मनामध्ये पाहत राहता तेव्हा तुम्ही न्यूरोलॉजिकली ती गोष्ट तुमच्या ब्रेनमध्ये इन्स्टॉल करता. जर तुम्ही रोज व्हिज्युअलाइज करता की तुम्ही ऑलरेडी संपन्नतेने भरभरून राहताय तर तुमचं ब्रेन तसेच पाथवेज बनवतो आणि तुमचा विश्वास अजून स्ट्रॉंग आणि दृढ होत जातो. जेव्हा तुमचा विश्वास वाढू लागतो तेव्हा पुढे येणाऱ्या तुमच्या ध्येयाच्या अपॉर्च्युनिटीजबद्दल ब्रेन जास्तीत जास्त सजग बनतो आणि तुमच्या डिसिजन्स आणि ॲक्शन्सला इन्फ्लुअन्स करतो. Neurons that fire together wire together हाच लॉ अफर्मेशन्स, व्हिज्युअलायझेशन आणि ग्रॅटिट्यूडमुळे वर्क करू लागतो. जेव्हा तुम्ही ऑलरेडी अबंडंट असल्याचे मानून ग्रॅटिट्यूडचे फिलिंग करू लागता तेव्हा तुमचे न्यूरॉन सर्किट जास्तीत जास्त स्ट्रॉंग होते. त्यामुळे प्रत्येक वेळी अशा प्रकारचं फिलिंग करून विचार करणे सोपे जाते आणि हे सतत केल्यामुळे ते तुमचं बाय डिफॉल्ट बिलीफ सिस्टीम बनते.
तुमचं अवचेतन मन म्हणजेच सबकॉन्शियस माइंड तुमच्या नवीन बिलीफ सिस्टमनुसार काम करू लागते. म्हणजेच तुमचं आतमधलं विश्व म्हणजेच इंटरनल वर्ल्ड बाहेरच्या सुखद एक्सपिरियन्सेसला अट्रॅक्ट करू लागतं आणि हळूहळू हे सुखद विचार तुमची पर्सनॅलिटी आणि तुमचं नेचर बनू लागतं. तेव्हा तुम्हाला हे मुद्दाम एफर्ट्स करण्याची गरजच पडत नाही आणि यालाच न्यूरोप्लास्टिसिटी असे म्हणतात.